नमस्कार. विठ्ठल गीती गावा हा श्री संत तुकाराम महाराजांचा सुप्रसिद्ध अभंग आपल्या सर्वांच्या आवडीचा आहे. ह्या अभंगावरील परमपूज्य सद्गुरू सौ शकुंतलाताई यांनी केलेले गूढार्थ विवरण असलेले आणि Shreevamanraj प्रकाशनाने प्रकाशित केलेले पुस्तक आज आपण बघणार आहोत. पहिल्याच कडव्यात श्री संत तुकाराम महाराज म्हणतात की विठ्ठल गीत कसे गावे, श्री विठ्ठलांना चित्तात कसे पहावे. पुढे विठ्ठल शब्दाचा गूढार्थ सांगितला आहे. विठ्ठल म्हणजे विटे ठेला, म्हणजे विटेवर स्थिर उभा राहिला तो विठ्ठल. आपल्याला आतला योग साधायचा आहे, त्यासाठी त्यांना आतमध्येच ठेवले गेले पाहिजे आणि ते स्थिरही झाले पाहिजेत. अभंगाच्या पुढील कडव्यात सांगतात, आपण सारी साधक मंडळी अनाथ आहोत का? तर मुळीच नाही. आपल्यावर श्री सद्गुरूंचे कृपाछत्र धरलेले असते. पुढे तोडी भवबंधू यमपाश म्हणजे प्रपंचाचा बंध हाच यमाचा खरा पाश असतो असे समजावतात. श्री भगवंत शरणागतावर कृपा करतात, मुक्तीचे दान देतात. मुक्ती कशातून? तर वासनांतून. जो साधक त्यांना अनन्य भावाने शरण गेला आहे त्यालाच फक्त ते मुक्ती देतात. हे समजण्यासाठी त्या अद्भुत शरणागती ही कथा सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणात म्हणतात, हे श्री विठ्ठल कुठे असतात? तर ते कायमच भक्तांच्या संगतीत असतात. जो विठ्ठलमय होतो तोच सर्व दैवी गुणांची खाण होतो आणि सर्व सिद्धी प्राप्त होतात. अभंगांच्या पुढील चरणात म्हणतात की श्री भगवंतांचे नाम घेताना, नामजप करताना माळ घेऊन सुरुवातीस करावा, पण माळेची सवय झाली की मग मात्र माळ सोडून द्यावी.
अभंगाच्या शेवटच्या कडव्यात म्हणतात की श्री विठ्ठलांचे नाम घेता घेता एवढे सुख प्राप्त झाले आहे की सगळा संसारच विसरून गेलो. त्या नामस्मरणाने अमृतस्त्राव अनुभवाला येऊन माझे मुख गोड गोड झाले. परमपूज्य सद्गुरू सौ शकुंतलाताई पुस्तकात शेवटी सांगतात, श्री भगवंतांचे नाम जर नियमाने घेत गेलात तर ते आपले कोट कल्याणच करतील. त्याच भगवन नामाचा अमृतमय प्रवाह आपणा सर्वांच्या मुखामध्ये नित्य झरो. धन्यवाद.